नमस्कार मित्रांनो, मी सोमेश महाजन, तुमचं आपल्या Mahiti Marathi Somesh या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन आले. प्रधानमंत्री स्वनिधी योजना या योजनेमार्फत मागील काही वर्षांपासून लोन दिले जाते. काही लोकांना याची माहिती आहे, काही लोकांना याची माहिती नसल्यामुळे मी हा व्हिडिओ बनवत आहे. घरी बसल्या तुम्हाला हा अर्ज करता येणार आहे. हा अर्ज फक्त फेरीवाल्यांसाठीच आहे. 10 हजारापासून ते 50 हजारापर्यंत लोन दिले जाते. ही योजना तुम्हाला प्रधानमंत्री स्वानिधी योजनेमार्फतच दिले जाते. हा अर्ज तुम्हाला कुठल्या वेबसाईटवर आणि कसा भरायचा संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिली आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम तुम्हाला गुगलवर यायचं आहे. गुगलवर आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी PM Svanidhi ही वेबसाईट सर्च करून घ्यायची. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला पहिलीच लिंक दिली या ठिकाणी, ती PM Svanidhi ही लिंक ओपन करायची. त्यानंतर तुम्हाला असं काही डॅशबोर्ड दिसेल. त्या डॅशबोर्डवर आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी बरेचसे लोन या ठिकाणी दिसेल, जसं की 10, 50, 20. तुम्हाला या ठिकाणी सर्वप्रथम LOR भरूनच तुम्हाला पुढचं लोनचे फॉर्म भरता येणार आहे. त्यासाठी तुम्हाला मी नवीन व्हिडिओ बनवून देईल, तेव्हा तुम्ही ते व्हिडिओ पूर्ण बघून घ्या. तर मी या ठिकाणी 20,000चा फॉर्म कसा भरायचा तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. LORचा आधी याच्या आधी ॲप्लिकेशन केलं, त्यामुळे LOR certificate आपल्याकडे जनरेट झालेले आहे. तुम्हाला सुरुवातीला अप्लाय लोन 10K याच्यावर क्लिक करून तुमचा मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला खाली कॅप्चर दिलं आहे, कॅप्चर टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला रिक्वेस्ट पाठवली जाईल OTPसाठी, ती OTP या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. OTP टाकल्यानंतर तुम्हाला व्हेरीफाय OTP करायचं आहे. व्हेरीफाय OTPवर क्लिक केल्यानंतर तुमचं असं काही डॅशबोर्ड ओपन होईल. या ठिकाणी वेंडर लोन, त्यांचं नाव, त्याचं ॲप्लिकेशन ID या ठिकाणी दिसेल. आपल्याला ॲप्लिकेशन ID आणि ॲप्लिकेशन फॉर्म या ठिकाणी लागणार आहे. त्यासाठी हा ॲप्लिकेशन ID copy करून घ्यायचा आहे आणि ॲप्लिकेशन फॉर्म या ठिकाणी डाउनलोड करून आणि 10Kचा फॉर्म लॉगआउट करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला जर 20Kचा फॉर्म भरायचा तर 20Kवर या, जर 50Kचा भरायचा असेल तर 50Kवर या. पण तुम्हाला 10 भेटले असेल तर 20वर यावं लागेल आणि 20 भेटले असेल तर 50चा फॉर्म भरता येईल. तर सुरुवातीला आपल्याला 10 भेटले त्यामुळं आपण 20चा फॉर्म भरतो आहे. या ठिकाणी मी 20Kवर क्लिक केल्यानंतर अदर स्टेट क्लिक करून तुम्हाला या ठिकाणी आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर तुमचा जो काही मोबाईल नंबर लिंक आहे आधारला तोच या ठिकाणी टाका, कॅप्चर टाका. या ठिकाणी खाली तुम्हाला दोन ऑप्शन दिले, व्हेरीफाय OTP आणि व्हेरीफाय विथ बायोमेट्रिक. तुमच्याकडे मंत्रा डिव्हाइस असेल तर तुम्ही व्हेरीफाय विथ बायोमेट्रिक करून तुम्ही अंगठा घेऊन प्रोसिजर करू शकता. जर मोबाईल नंबर लिंक असेल तर मग OTPद्वारे तुम्ही ही प्रोसिजर करून घ्यायची, ती सोपी जाईल तुम्हाला. या ठिकाणी OTP पाठवल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी OTP जो व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. OTP verify झाल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट डॅशबोर्ड ओपन होईल. थोडा साईटचा प्रॉब्लेम असो, थोडा वेट करायचा आहे.
काही क्षणातच तुम्हाला पुढची विंडोजवर पाठवलं जातं. साईटचा प्रॉब्लेम असल्यामुळे थोडा वेट करा आणि त्यानंतर तुम्हाला अशी काही विंडोज येईल. त्या ठिकाणी तुम्ही जो काही ॲप्लिकेशन नंबर कॉपी केला आहे तो या ठिकाणी तुम्हाला पेस्ट करायचा आहे. ॲप्लिकेशन नंबर टाकल्यानंतर तुम्हाला खाली व्हेरीफाय या बटनावर क्लिक करून तुम्हाला वापस नेक्स्ट विंडोजवर पाठवलं जाईल आणि या ठिकाणी तुमची 20Kची म्हणजेच 20,000ची डिटेल या ठिकाणी येऊन जाईल. या ठिकाणी तुम्ही जे काही आधी लोन घेतलं ज्या बँकेकडनं, त्या बँकेचं नाव, त्या ब्रँच ॲड्रेस या ठिकाणी तुम्हाला भेटून जाईल. एकदा तुम्ही ते ब्रांच वगैरे अकाउंट नंबर व्हेरीफाय करून घ्या, IFSC code verify करा आणि तुमची लोन अमाऊंट रिक्वायर्ड जी आहे, लोन अमाऊंट या ठिकाणी 20,000 टाकून घ्यायची. त्यानंतर तुम्हाला 18 महिन्याची फेड आहे. 18 महिने तुम्हाला हे 20,000चं पेमेंट जे ते पेड करावं लागेल. या ठिकाणी तुम्हाला तुमचं क्लोजिंग स्टेटमेंट जे काय तुम्ही 10,000 नील केले ते सर्टिफिकेट या ठिकाणी तुम्हाला अपलोड करून घ्यायचं आहे. ते सर्टिफिकेट तुम्हाला तुमच्या ब्रांच म्हणजे तुम्ही ज्या बँकेतून कर्ज काढले त्या बँकेतच तुम्हाला ते NOC भेटते. त्यामुळे ती NOC नसेल तर तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही. तुम्हाला अशा प्रकारची ती NOC असते आणि ती NOC या ठिकाणी अपलोड करून I ॲग्रीवर क्लिक करून तुम्हाला फॉर्म हा सबमिट करायचा असतो. फॉर्म सबमिट झाल्यानंतर ॲप्लिकेशन सबमिट होईल, तुमचा ॲप्लिकेशन नंबर येईल आणि या ठिकाणी तुम्हाला पुन्हा जे काही ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो या ठिकाणी प्रिंट मारून तुम्हाला तुमच्या बँकेत हा जमा करून द्यायचा आहे आणि त्यासोबत तुमचं जे काही LOR certificate आहे ते सुद्धा याला जोडून जमा करून द्यायचं, तरच तुम्हाला हे लोन भेटणार आहे. या ठिकाणी 10,000 नील झाल्यानंतर या ठिकाणी दिसतं की 20,000चं प्रकरण जे लोन या ठिकाणी ॲक्टिव्ह झाले आणि थर्ड लोन जे आहे ते 50,000साठी तुम्ही हे लोन फेडल्यानंतर तुम्ही पात्र होणार. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. अशाच माहितीसाठी बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला ही माहिती पहिले मिळेल. तर चॅनलला नक्की लाईक सबस्क्राईब करा आणि अशाच व्हिडिओसाठी जास्तीत जास्त शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.